नमस्कार मित्रांनो, आता सारवत आहो मी. आता कसं आहे, पावसाळा दिवस येत आहे ना, म्हणून आता म्हणलं थोडंसं सारवलं तर चांगलं दिसते. आता घर आता खराब झालं होतं, दिवाळीला सफेदी करू म्हणलं तर करणंच नाही झाली. आता म्हणलं थोडीशी रॅकमेल काढली, आता भांडे कुठे घासतो म्हणलं ना, सारवतो म्हणलं.
अरे पावसाळ्यापूर्वी लावलं असं बरं वाटतं थोडंसं, म्हणजे बुरशी येत नाही घराले.
हो,
हो हे हो ना बिर्ला बेडो का चुना हो?
ते चुना सो मला.
हां असं का जुना होता का आपल्याकडे?
हो हो,
भावा बहिणीनं मी गेलो होतो त्या पोरगावाला गेलो होतो मी, खत आणतो म्हणलं तर गेलतो, तर दहा सव्वीस सव्वीस खत भेटलंच नाही. भावानं दुसरं आणलं खत, अठरा अठरा दहा असं तसं आणलं खत. तर आत्तापर्यंत मी होतो वावरामध्ये, साडेतीन वाजले आत्ता आत्ता आलो मी. अंग धुवाचा सकाळपासून गेलो होतो आणि वाटपात बसलो गाड्याची, गाडी येईच नाही. मग आणलं खत भावाचं, भावाचं खत वावरात नेऊन ठेवून दिलं. पित्त वाढलं होतं आणि मस्त खराब लागेल मध्ये उलट्या होय वावरामध्ये. हे बघा मग कशी क कंडिशन येऊन आहे आत्ता साडेतीन वाजले दुपारी, आत्ता आलो. आता हे हे काढलं, आता हे बांधलं होतं. अशी आता होणे आता मग कंडिशन. आता आता धुतो आण आले. आता कसं आहे म्हणजे दाढी करायला नाही भेटली भावा बहिणीनं, भेटलीच नाही दाढी करायला, कारण तर ते गाडी आम्ही वाट पाहत बसलो. मग ते गाडी आली, भावा भावाचं खत भरलं. दोन दिवस थांब म्हणे, दोन दिवसांनी ये म्हणे. दोन दिवसांनी आता मला पुन्हा जायला लागते. दहा अठरा दहा सव्वीस सव्वीस मला खत घ्यायचं आहे आणि आमच्या वावरामध्ये पुन्हा मला नेऊन ठेवायचं आहे दोन दिवसाकडे. अशी आता कंडिशन आहे आता. हे बघा सुमित्रा आता मस्त चालू आहे सुमित्राचं काम हे. आता हे मस्त इकडं बघा पोतेचा कल्ला इकडं मस्त बघा बघा.
खूप भना भना ठेव ठेव आहे जागोजागी.
हां गादी घेऊन पा अशी काढली.
आता सगळे सगळं सामान काडकूड केलं इकडं तिकडं.
हां काढाच लागेल बा साफसफाई म्हणलं तर, साफसफाई रंगरंगोटी म्हणलं तर काढाच लागते बा.
आता सारवत आहो. आता म्हणलं थोडंसं म्हणलं सारवावं, जास्त काही सारवत नाही आता.
हां तर मी आराम कर म्हणलंच.
तसं काय बरं
हां तू हमार मी मित्रांनो कसं आहे, मी आराम कर म्हणलं होतं, कुठंच जाऊ नाही म्हणलं. तर तब्येत खराब आहे सुमित्रा ते पहिलंच, कुठंच जाऊ नको म्हणलं होतं. तर येऊन पाहतो तर सुमित्रा आता हे चालू आहे इकडं असं. <laughs> अरे वा सुमित्राचं काम म्हणा.
आता कसं आहे, करायला भेटत नाही मले. बरं वाटलं का मी मजुरीन जातो, घरी काही राहत नाही.
भावा बहिणीनं एक दिवस घरी जात नाही, किती त्रास जाऊ दे.
तर आता
कधी कधी पित्त वाढते, रात्रभर उ रात्री उलट्या करते, रात्री उपाशी झोपते, सकाळी उठून पुन्हा चालली दुसऱ्याच्या कामाला. अशी आता गोष्ट आहे पा. मी लागत तर आराम करा, खराब लागलं तर मी आपलं कुठे जात नाही. हां आणि जास्त मला काही कामही जात नाही, आणि खराब लागलं तर मी जायलाही पाहत नाही. तर तुम्ही तर जातेच जाते आता का.
आता आमचं खेड्यावरच्या लोकांचं जीवनच तसं बायायचं. आता समजून घ्या आपल्या बहिणीला बहिणीले.
हो ना.
आता
आता हे
सारवं सुरू करून थोडस चांगलं दिसते.
हम्म.
बाया आपले पाहणारे लोक म्हणते चांगलं नाही ठेवत म्हणते साफसफाई म्हणते घरात.
हम्म.
म्हणून आता थोडंसं म्हणलं सारं सुरू केलं तर चांगलं दिसते.
शेतात हा वावरातलं नाही काम केलं सुमित्रानं तर घरचं काही नाही काही करतेस, चालूच राहते, पण रिकामी काही राहत नाही. ती खराब लागू दे, हेच गोष्ट आहे आता सुमित्रा, नेहमीचीच गोष्ट.
आता मध्ये काम केल्याशिवाय गमतच नाही, झोपून नाही राहूशा वाटत.
हम्म. काही नाही काही लहानपणापासून सवय काम करायची
आता कसं आहे, मध्ये जवळ बरं नाही वाटत अजिबातच, तेव्हाच मी झोपून राहतो, नाहीतर मी काही म्हणजे
चालूच राहते आता. हम्म. जास्त राहतही नाही, तब्येत खराब होत नाही. हे मागं हिवाळ्यामध्ये रात्री पूर्ण छाती दुखे, तर
आता कसं आहे आपले आता आम्हाला खेड्यावरच्या बाया कसं आहे, काम केल्याशिवाय गतीच नाही, काम करावंच लागते, घरातलं करावं लागते, वावरातलं करावं लागते.
तेव्हापासून नाही. हम्म. हां, झालं का तुमचं जेवण खावण भावा बहिणींनो?
हो.
आता मला पित्त वाढलं, आता मी दुपारी काही जेवत नाही आणि मी आज संध्याकाळी जेवत नाही. माझं तू स्वयंपाक करू नको भाऊ, करूच नको स्वयंपाक, कारण तर भलं मला पित्त वाढू नये.
नाही.
मग आणि नुसत्या पोळ्या खाल्ल्या, कडक कडक पोळ्या केल्या त्याच्या <laughs> खाल्ल्या त्या. आणि मग ते मग काय खाल्लं, मग काय खाल्लं का? हां, वड्याची भाजी. हां, पित्त वाढून गेलं मग. आता वड्याची भाजी खाल्ली पित्त तर कमी व्हायला पाहिजे होतं. आजकालचे मुंबई रासायनिक राहते,
आता तसंच राहते सगळं,
तर ते वरण चून खाऊ खाऊ ते पित्त वाढलं, पण ते मुंबई त्या दिमागाचे
सगळं तसंच राहते आता.
मस्त भन भन आता.
तर असं आता समजून घ्या भावा बहिणींना आता तुम्ही सुद्धा.
हो
आता तुमचं काय काम सुरू आहे सांगा आम्हाला आता.
हां ना,
तर आमचं असं चालू आहे.
चला भावा बहिणींना व्हिडिओ येतच थांबवतो, कारण तर आता मला अंगही धुवायचा आहे, त्यांना बळ्यासारखं वाटतं मला आता. अंग धुतल्या न धुतल्यामुळे आता आत्तापर्यंत मी खत आणलं, खत उचलून उचलून ठेवलं वावरामध्ये आणि आलो आता मस्तपैकी. पाणी की नाही पेलो, पाणी पिवशा वाटत नाही मला, कारण तर ते खराब लागत आहे मला थोडंसं धुतं आता. अंग अंग धुतल्याशिवाय चांगलं काही वाटत नाही. चला आता जातो आता बाहेरच, सुमित्रा राहते आता हे काम करत, तर मी आता धुतो आता अंग. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आमच्या गावाकडले व्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.